Hello, नमस्कार. महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी सांबर प्रीमिक्स कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये 1 चमचा ऑइल, त्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, मेथी 1 चमचा, धने 1 कप, सुक्या लाल मिरच्या 4 ते 5, हे सर्व लो फ्लेमवरती आपण भाजून घ्यायचं आहे. तसेच ब्लॅक पेपर 1 चमचा. तर हे जास्त करपूस भाजायचं नाही आहे आपण. आता हे सर्व आपण काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण डाळी भाजायच्या आहेत. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये कोणकोणत्या डाळी वापरायच्या आहेत त्या पहा. त्यामध्ये तूर डाळ 1 वाटी, मूग डाळ 1 वाटी, उडीद डाळ 1 वाटी, ह्या सर्व डाळी आपण खमंग भाजून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता सुकलेला वापरला तरीही चालेल किंवा ओला वापरला तरीही चालेल. हे सर्व काढून आपण थंड करून घ्यायचं आहे.
चिमूटभर हिंग, हळद अर्धा चमचा, मीठ 1 चमचा. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपला सांबर मसाला तयार झालेला आहे. तर हा सांबर मसाला आपण फ्रीजला महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर या मसाल्यापासून सांबर कसं बनवायचं आहे ते आता पाहू. तर त्यासाठी आपण भाज्या घ्यायच्या आहेत. तर सांबरसाठी लागणाऱ्या भाज्या पाहू. तर त्यामध्ये टोमॅटो, चिंचगुळ पाणी, तूरडाळ, गाजर, भोपळा, वांगी, शेवग्याच्या शेंगा. तर ह्या सर्व भाज्या आपण सांबरसाठी वापरायच्या आहेत. तर कुकरमध्ये आपण तूरडाळ, वांगी, भोपळा, गाजर आणि टोमॅटो आणि शेवग्याच्या शेंगा यामध्ये पाणी ॲड करून कुकरला आपण 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर 2 चमचे आपण सांबर मसाला घ्यायचा आहे. तर त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करून आपण 5 ते 10 मिनटं ठेवूया. कुकरच्या भाज्या शिजल्यात का ते पाहू. सांबर बनवण्यासाठी पॅनमध्ये आपण 2 चमचे ऑइल घ्यायचं आहे. यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला कांदा हे सर्व आपण चांगलं परतवून घेऊ. कांदा चांगला करपूस भाजायचा नाही आहे, आपण थोडा मऊच ठेवायचा आहे. 2 चमचे लाल तिखट, हळद अर्धा चमचा, तर हे चांगलं परतवून घेऊ आणि यामध्ये आता उकडलेल्या ज्या भाज्या आहेत, डाळ आहे ती ओतायची आहे. त्यानंतर यामध्ये हा सांबार मसाला ॲड करायचा आहे. आणि आता चिंचगूळ पाणी मिक्स करायचं आहे यामध्ये. अर्धा चमचा मीठ, 5 मिनटं सांबारला चांगली उकळी येऊ देऊ. आता आपलं सांबार तयार झालेलं आहे. चला तर आता सर्व करूया. सांबर प्रीमिक्सपासून सांबर कसं बनवायचं हे आता आपण पाहिलं. तर ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.